तर आज आपण बोलणार आहोत आवाज या विषयाबद्दल. म्हणजे आपल्याला नाटकात, सिनेमात किंवा सिरियलमध्ये आपल्या आवाजाची पट्टी आणि आपला पिच सांभाळावा लागतो. तर पिच आणि व्हॉल्यूम ह्यात फार फरक आहे हां. म्हणजे व्हॉल्यूम वाढवणं म्हणजे आवाज वाढवणं आणि पिच वाढवणं म्हणजे स्पीड वाढवणं. तर याचं छोटंसं एक उदाहरण मी आता तुम्हाला देते. तर मी काय म्हणत होते, आपण आपण हे काम करूया, म्हणजे ते काम केलं की आपल्याला हे जमेल, मग हे जमलं की आपल्याला ते जमेल. मग मी काय म्हणत होते, आपण हे काम करूया, मग हे केलं की आपल्याला ते जमेल. याला म्हणतात पिच. म्हणजे सुरुवातीला मी फार फास्ट बोलले आणि आत्ता मी तेच खालच्या म्हणजे एकंदरीत कमी स्पीडमध्ये बोलले. व्हॉल्यूमचा अर्थ असा आहे, अरे काय चाललंय रे तिकडे, हा व्हॉल्यूम. आणि एक काय चाललंय रे तिकडे, काय चाललंय तिकडे, याला म्हणतात आवाज. तो कधी वाढवायचा किंवा तो कधी कमी करायचा हे समजायला पाहिजे. म्हणजे पिच आणि व्हॉल्यूम यात फार फरक असतो. जेव्हा डिरेक्टर आपल्याला समोरनं सांगतो की पिच वाढव, तेव्हा आपण व्हॉल्यूम वाढवतो, किंवा व्हॉल्यूम वाढव याचाच अर्थ ॲक्टरला वाटतं की पिच वाढवायचा. मग ॲक्टर अगदी मागे वाघ लागल्यासारखा पळत सुटतो डायलॉग बोलताना. पण यात फार फरक आहे. आणि आवाजाचं महत्त्व नाटकात, सिनेमात किंवा सिरियलमध्ये सगळीकडे अगदी सारखं आहे आणि तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्याला आवाज हा कायम जपावा लागतो. म्हणूनच तर प्रत्येक डिरेक्टर कुठल्याही कलाकृतीच्या आधी आपल्याला काय सांगतो की गार काही खाऊ नका किंवा फार मोठ्याने ओरडू नका, आणि कधीही ना बोलताना माणसाने पोटातनं बोलावं. सगळ्याच गोष्टी जर आपण इथून बोलायला लागलो तर स्वरयंत्रावरती ताण येतो. आणि बोलताना नॉर्मल पट्टीत आपण बोलू शकतो. म्हणजे माझ्या अगदीच खूपच जवळच्या अंतरावर किंवा माझ्या इकडच्या बाजूला कुठली तरी व्यक्ती बसली, त्या व्यक्तीला ऐकू जाईल इतक्या छोट्या आवाजात आपण बोललं तर आपल्या स्वरयंत्रावरती ताण येणार नाही. आणि तेच ओरडून बोललो तर मात्र आपल्या स्वरयंत्रावर कायम ताण येऊ शकतो आणि त्यामुळे घसा दुखणं किंवा आवाज चिरका होणं या सगळ्या गोष्टी होतात. हां, पण रंगमंचावर बोलताना आपला आवाज हा अगदी शेवटी बसलेल्या माणसापर्यंत खणखणीत ऐकू गेला पाहिजे. आम्हाला आमचे डिरेक्टर असं सांगतात की शेवटी जरी एखादे आंधळे आणि बहिरे अशी लोकं बसली असतील तरीसुद्धा त्यांना रंगमंचावर केलेली प्रत्येक कृती ही कळली पाहिजे. आता तुम्ही मला विचाराल की आंधळ्या माणसाला दिसणार कसं? तर एक्झॅक्टली आंधळ्या माणसाला दिसत नाही, पण त्याचे इतर सेन्सेस जागृत असतात, म्हणजे तो ऐकू शकतो. आणि बहिऱ्या माणसाला ऐकू येत नसलं तरी त्याचे इतर सेन्सेस जागृत असतात, त्यामुळे तो परफेक्टली बघू शकतो. त्यामुळे आपण केलेल्या हालचाली इतक्या प्रमाणात आणि इतक्या अगदी व्यवस्थित असाव्यात आणि आपला आवाज आणि उच्चार इतके स्पष्ट असावेत की ते शेवटच्या लाईनीत अगदी म्हातारा बसला असेल किंवा एखादा वयस्कर व्यक्ती बसला असेल तर त्या व्यक्तीला, किंवा आपण म्हणतो ना की ऐकू न येणे आणि न दिसणे या प्रवृत्तीच्या व्यक्ती बसल्या असतील तरीसुद्धा त्या व्यक्तीला अगदी व्यवस्थित ऐकू गेलं पाहिजे आणि दिसलं पाहिजे. आणि असं म्हणतात की रंगमंचावर केलेली हालचाल किंवा कुठलीही हालचाल ही व्यर्थ नसते, ती साचेबद्ध आणि ती त्या केलेल्या कृतीला साजेशीच असली पाहिजे. कुठलीही विनाकारण हालचाल करायची नाही, तसंच कारण नसताना विनाकारण रंगमंचावर ओरडायचंही नाही. उच्चार स्पष्ट असतील तर आपल्याला व्यवस्थित कळतं, व्यवस्थित ऐकू येतं. आता मी जे तुमच्याशी बोलते आहे किंवा तुमच्याशी संवाद साधते आहे त्यात मी कुठेही बोबडं बोलणं किंवा मी काय म्हणतो हे असं माझं कधीच होत नाही. किंवा हां, एखाद दुसऱ्यामध्ये फंबल होत असेल, अडखळत असेल, पण मी बोलताना स्पष्टपणे बोलल्यामुळे तुम्हाला ते व्यवस्थित ऐकू येतं. माझी आवाजाची रेंज अगदी मीडियम रेंजमध्ये आहे की जेणेकरून तुम्हाला ते ऐकू येतं. फार कानाला कर्कश होईल असंही नाही आणि फार अगदी ऐकूच येणार नाही, अगदी हेडफोन्स घालूनसुद्धा ऐकू येणार नाही अशाही खालच्या पट्टीत मी बोलत नाही. त्यामुळे नाटकात, सिनेमात, सिरियलमध्ये आपल्याला आवाज हा फार जपावा लागतो. म्हणजे आपण ओरडताना ज्या पद्धतीने वरच्या स्वरात ओरडतो, तारसप्तकात ओरडतो, त्यापेक्षा रंगमंचावर जर अशा कमी पट्टीत बोलावं लागतं. आणि हेच कॅमेराशी बोलताना आपल्याला मध्यसप्तकात बोललं तरी चालतं, तरी ऐकू येतं. हा फरक आहे या दोन्हीतला. मग मंद्रसप्तक, तारसप्तक आणि मध्यसप्तक हे तिन्हीही आपल्याला गरजेचे असतात. आता हे हार्मोनियम शिकणाऱ्या लोकांना फार जास्त चांगलं लक्षात येईल, पण असं काही नाही हां. प्रत्येकाला हे तीन गोष्टी किंवा हे तीन प्रकार माहिती पाहिजे. त्यामुळेच आपल्या आवाजाची पट्टी, आपल्या आवाजाचा चढ उतार व्यवस्थित लक्षात येतो. मग आपल्याला व्हॉईस ओव्हर करणं किंवा डबिंग करणं यासारख्या गोष्टी लगेच जमू शकतात. हां, आता नॉर्मल आवाज आणि डबिंगचा आवाज किंवा एखाद्याची नक्कल करताना लावलेला आवाज हा फार वेगळा असतो. यावर मी तुमच्याशी नंतर बोलणार आहे. पण एक गोष्ट कायम, आपल्याला फक्त ॲक्टर म्हणूनच आपल्या आवाजाची काळजी घ्यायची आहे का, तर असं नाही. आपल्याला प्रत्येकाला आपल्या आवाजाची काळजी घेणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपण कधीतरी प्राणायाम करावा की जेणेकरून आपला दमसास वाढतो. शास्त्रीय संगीत किंवा संगीत गाणारे सगळे विद्यार्थी, संगीत शिकणारे विद्यार्थी विद्यार्थिनी कायम त्यांचा दमसास वाढावा म्हणून प्राणायाम करतात. तसंच आपण योग करावा, प्राणायाम करावं, मौन कधीकधी शांत बसणंही गरजेचं असतं. सतत त्या स्वरयंत्रावरती ताण दिला की त्याला त्रास होतो. मग अशा वेळी ते यंत्र कुठेतरी किंवा कधीतरी शांत ठेवता आलं पाहिजे. जसं दिवसभर फोन वापरल्याने फोन हँग होतो, मग आपण काय करतो, फोन स्विच ऑफ करतो. तसंच काही वेळापुरतं आपल्याला आपलं स्वरयंत्र do not disturb mode, flight मोडवरती टाकता आलं पाहिजे की जेणेकरून दुप्पट एनर्जीनी पुढच्याशी संवाद साधताना आपल्याला त्रास होणार नाही. त्यामुळे माझा सगळ्यांना एकच सल्ला आहे की तुम्ही आपलं स्वरयंत्र जपण्याचा प्रयत्न करा. आपला आवाज हा आपल्यासाठी खूप मौल्यवान आहे. विचार करा, ज्यांना बोलता येत नाही ते काय करत असतील. आपल्याला आपल्या नशिबाने सगळ्या गोष्टी मिळाल्या तर त्याचा आपण योग्य तो वापर केला पाहिजे, हो ना? आणि आपला आवाज चांगला आहे किंवा आपला आवाज वाईट आहे हे आपण नाही ठरवू शकत. आपल्याला जर त्यात काही करायचं असेल तर त्यानुसार आपण पावलं उचलली पाहिजे. मग तुम्ही काहीही होऊ शकता, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट होऊ शकता, डबिंग आर्टिस्ट होऊ शकता, RJ होऊ शकता किंवा त्याही पलीकडे आणखीन काही बरंच होऊ शकता. आता या विषयावर मी तुमच्याशी पुढच्या व्हिडिओत संभाषण करणार आहे. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी आपला आवाज जपा, आणि स्वरयंत्रावरती फार ताण येणार नाही इतकंच करा. कधी कधी ना आपल्याला पोटातनं बोलावं लागतं, म्हणजे कधी कधी खूप ओरडायचं असेल तर ते पोटातनं, रडताना सगळे इथून रडतात, नाही, आपल्याला रडताना हे पोटातनं रडता आलं पाहिजे. कधी कधी इथे आपल्याला काही कंपनं जाणवतात, याचा अर्थ इथूनही कधीतरी बोललं जातं. मग त्यासाठी आपल्याला तिन्हीचा समतोल साधता आला पाहिजे. कधी इथून बोलता आलं पाहिजे, कधी इथून बोलता आलं पाहिजे, तर कधी पोटातनं बोलता आलं पाहिजे. त्याच्यासाठीचे बरेच एक्सरसाइज आहेत. ते एक्सरसाइज तुम्ही कुठे शोधलेत किंवा तुमच्या आजूबाजूला कोणी तज्ज्ञ व्यक्ती असेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता. त्यामुळे आवाज जपा. खरंच ही निसर्गाने दिलेली खूप मोठी देणगी आहे आणि त्यामुळे आपल्याला काहीही करता येऊ शकतं.
त्यामुळे आवाजाचा समतोल राखा आणि आवाज जपा. ओके, तर याच नोटवरती आपण आज इथे थांबूया. मी पुढच्या वेळी किंवा पुढच्या नवीन विषयावर तुमच्याशी पुन्हा गप्पा मारेन. Okay, bye bye.